त्यांना दम दाखवण्याचं काम करतो. अरे तुझ्यात दम आहे ना तर मला आवाज दे, मी तुझ्याशी लढायला तयार आहे. अरे तुझ्यात दम आहे ना तर मला आवाज दे, मी तुझ्याशी लढायला तयार आहे. अरे तुझ्यात दम आहे ना तर मला आवाज दे, मी तुझ्याशी लढायला तयार आहे. आता या ठिकाणी आज सभा ठेवली आप्पा.
पाहिलं, हे तेच संजय भोईर आहेत ज्यांनी विधानसभा निवडणुकीत अशी मांडी ठोकली होती. तेच संजय भोईर आता शिवसेनेत त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसणार आहेत. आता हे चित्र पहा. हे सगळं चित्र रंगायच्या आधी नेमकं काय घडलं ते देखील पाहूयात. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपचा गमछा घालून भाजप उमेदवाराच्या रॅलीत सहभागी होऊन संजय भोईर मोठ्या दिमाखात पालिकेत आले खरे, मात्र ऐनवेळी मोका साधत त्यांनी जाग्यावर पलटी मारली आणि थेट शिवसेनेत उडी घेतली. पुन्हा एकदा पहा, संजय भोईरांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी कशा घोषणा दिल्या जात आहेत.
संजय गणा आगे बढ़ो, संजय गणा आगे बढ़ो.
हा सगळा खटाटोप होता बदलापुरातल्या प्रभाग क्रमांक 14 मधल्या उमेदवारीसाठी. या ठिकाणी भाजपकडून ठाणे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे आणि माजी शहर अध्यक्ष संजय भोईर यांच्या तिकीट मिळवण्यासाठी जोरदार चुरस होती. संजय भोईर हे कपिल पाटील समर्थक मानले जात असल्यामुळं त्यांनाच तिकीट मिळणार अशीही चर्चा होती. मात्र अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी संभाजी शिंदे यांनी बाजी मारली आणि संजय भोईर यांची उमेदवारी हुकली. त्यामुळे संजय भोईर नाराज झाले. मात्र आपली नाराजी त्यांनी कुठेही दिसू दिली नाही. ते पालिकेत दाखल झाले ते देखील भाजपच्या ताफ्यासोबत. मात्र शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे नगरपालिकेत येताच त्यांनी जाग्यावर पलटी मारत शिवसेनेत उडी घेतली. भाजपसाठी विशेष करून कपिल पाटील यांच्यासाठी हा खूप मोठा धक्का मानला जातोय, कारण कपिल पाटील यांच्यावर badlapur नगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी आहे. मात्र राजकारणात कुणी कुणाचा कायमचा मित्र आणि कुणी कुणाचा कायमचा शत्रू देखील नसतो हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. संजय भोईर हे आपल्या भाषणातून सातत्यानं नैतिकतेचे धडे देत असतात. आता भाजपची साथ सोडत शिवसेनेत येण्याचा त्यांनी ऐनवेळी दाखवलेला हा कृतिशील विचार बदलापूरच्या राजकारणाला नेमकी कोणती दिशा देणार आहे हाच सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. Ekmat news, Badlapur.